नमस्कार, मी गिरीश निकम. साम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला जम्मू काश्मीर खोऱ्यातून एक महत्त्वाची बातमी आहे. पहलगाममध्ये पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झालाय. 20 पेक्षा जास्त पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. तर अनेक पर्यटक जखमी झाले. त्यात महाराष्ट्रातील 4 पर्यटकांचा समावेश आहे. सैन्याच्या वेशात आलेल्या दहशतवाद्यांनी पर्यटकांना धर्म विचारून बेछूट गोळीबार केलाय. सुट्टीमुळे पहलगाममध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक आले होते. पहलगामच्या बैसरन डोंगरावर घोडेस्वारी करत असलेल्या पर्यटकांवर तिथे लपून बसलेल्या दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केला. दहशतवाद्यांनी धर्म विचारून बेछूट गोळीबार केला असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेलं आहे.
आपने आप बोले ना मुझे
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो, अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। आपने आप बोले ना मुझे
मैं यहाँ पर थी, क्या बोलते, भेलपूरी खा रही थी, मेरा पति साइड में था, एक इंसान आया, उसने उसको गोली मार दी।
हाँ ठीक है, यहाँ पे
उसने बोला कि ये शायद मुस्लिम नहीं है, उसने उसको गोली मार दी।
नहीं नहीं नहीं, आप टेंशन मत लो, अब बेटा आप यहाँ पे रहो, हम साथ में। आपने आप बोले ना मुझे।
मैं यहाँ पर।
पर्यटकांवरील दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 4 पर्यटक जखमी झाले. जखमींपैकी 2 पर्यटक हे पुण्यातील आहेत. 5 जणांच्या कुटुंबातील 2 पुरुषांवर गोळीबार झालेला आहे. महाराष्ट्रातील सुमारे 2000 पर्यटक काश्मीरमध्ये आहेत. 5 जणांच्या कुटुंबातील 2 पुरुषांवर गोळीबार झालेला आहे. आधी धर्म विचारला आणि मग दहशतवाद्यांनी गोळ्या झाडल्या. बघा, काश्मीरमधील या दहशतवादी हल्ल्याचे आता अपडेट समोर येत आहेत.
धर्म विचारून दहशतवाद्यांनी बेछूट गोळीबार केलेला आहे... या जखमींमध्ये काही महाराष्ट्रातील पर्यटक देखील आहेत... 27 पर्यटकांचा आता मृत्यू झालेला आहे... बघा, अपडेट बातमी समोर आलेली आहे... 27 पर्यटकांचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेला अतिशय धक्कादायक बातमी आहे. काश्मीर खोऱ्यातून पहलगाममधील ही घटना आहे... या जखमींमध्ये महाराष्ट्रातील 4 पर्यटकांचा देखील समावेश आहे... या संपूर्ण घटनेची आता केंद्र सरकारनं देखील गंभीर दखल घेतलेली आहे... एक उच्चस्तरीय बैठक देखील दिल्लीत झालेली आहे... केंद्रीय गृहमंत्री अमित शहा देखील श्रीनगरकडे रवाना झालेले आहेत... सगळी सुरक्षा यंत्रणा सतर्क झालेली आहे... महाराष्ट्रातील तब्बल 2000 नागरिक काश्मीरमध्ये आहेत... पर्यटकांवरचा हल्ला अतिशय गंभीर आहे... 27 पर्यटकांचा दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झालेला आहे... गंभीर बाब म्हणजे पर्यटकांना धर्म विचारून त्यानंतर बेछूट गोळीबार झालेला आहे... काश्मीर खोऱ्यात आता अनेक ठिकाणी सुरक्षा यंत्रणांनी नाकेबंदी केलेली आहे... जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांच्या गटावर दहशतवादी हल्ला झालेला आहे... पहलगाममधला बैसरन डोंगरावर घोडेस्वारी करणाऱ्या पर्यटकांवर गोळीबार झाला... सैन्याच्या वेशात हे दहशतवादी लपून बसले होते... भेळपुरी खाणाऱ्या पर्यटकाला नाव विचारलं आणि हिंदू नाव सांगताच त्याच्यावर गोळ्या झाडल्या... या हल्ल्यात महाराष्ट्रातील 4 पर्यटक जखमी झाले. त्यातील 2 पर्यटक हे पुण्यातील आहेत. The resistant front या दहशतवादी संघटनेनं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. पर्यटकांच्या जो मृत्यूचा आकडा आहे तो आता वाढलेला आहे. 27 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे.
काम को अंजाम देते हैं। इस काम को अंजाम देने के लिए वो कुछ दिन पहले आ गए थे, आराम से उन्होंने प्लान किया, सब कुछ करके अपना कार्यक्रम को अंजाम दिया। ये तो ठीक है, इसको दूर इस करने का तरीका ये है कि आप तो पहले आपकी सिक्योरिटी फोर्सेस एक कमांड एंड कंट्रोल में होनी चाहिए। पूरी जम्मू एंड कश्मीर के एरिया में एक कमांड एंड कंट्रोल। और फिर प्रॉब्लम उसकी आती है कि कई जो फोर्सेस होती हैं वो नहीं चाहती कि उनकी डायरेक्टर जनरलशिप चली जाए, वो आर्मी के अंडर आ जाएं या किसी और कमांडर के अंडर में आ जाएं। टर्फ हैंडलिंग जिसको कहते हैं, अपनी टर्फ को बचा के रखना चाहते हैं। पॉलिटिकल उसके एंगल आ जाते हैं बीच में, ब्यूरोक्रेसी, फौज के आईपीएस, पुलिस और फौज के बीच में संघर्ष की बातें शुरू हो जाती हैं। एक तो ये बड़ी बड़ी प्रॉब्लम है। दूसरी फिर प्रॉब्लम आती है कि ये स्लीपर सेल्स इनको मदद कर रहे हैं, छुपा के रखते हैं गुफाओं में, तहखानों में, अपने घरों में, बड़े आराम से एज अ फैमिली मेंबर रखते हैं। ये प्रॉब्लम है।
जब तक आप इनको दूर नहीं करेंगे, इनको दूर करने के लिए आप संगठित होके, एक तो आपका एक कमांड एंड कंट्रोल से पूरी सिक्योरिटी एजेंसीज आपके अंडर रिपोर्ट करेंगी और आपको पता होना चाहिए टेररिस्ट कौन से घर में कहां छुपा है, लोकल थानेदार को पता होता है। अगर आप सोचते कि लोकल पुलिस को नहीं पता होता, भूल जाइए, लोकल पुलिस को पता होता है। नहीं तो थानेदार हिंदुस्तान कश्मीर से लेकर कन्याकुमारी तक कोई ऐसा थाना नहीं है जहां पे थानेदार को ये खबर ना हो। थानेदार एक बहुत तगड़ी चीज होती है, उसको पता होता है, पर हम ये खबर निकलवाते नहीं है। वहां पे भी रिलीजियस डिवाइड की बात।